इपीएस 95 पेन्शनर यांच्या प्रश्नांची मला पूर्ण जाणीव असून हा प्रश्न लवकर कसा मार्गी लागेल यासाठी आपली पूर्ण शक्ती पणाला लावून पेन्शनवाढीचा प्रलंबित प्रश्न नक्कीच सोडविला जाईल. त्यासाठी एनडीएच्या सर्व खासदारांना एकत्र करू. यावेळी पेन्शनधारकांची जमा झालेली रक्कम, सध्या मिळणारी पेन्शन याची मला जाणीव आहे, असे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी सोमवारी यवत दौंड येथे झालेल्या राज्यस्तरीय इपीएस 95 पेन्शनर्स राज्यव्यापी सस्नेह मेळाव्याप्रसंगी प्रतिपादन केले. तसेच संसदरत्न सुप्रिया सुळे म्हणाल्या की पेन्शनधारकांसाठी प्रश्न सतत लोकसभेत आम्ही मांडलेले आहेत. तथापि अजूनही त्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. तसेच पेन्शनर्स संघटना यांनी रुपये 9,000 पेन्शनवाढीची मागणी केली आहे. त्याचे विवरण बेस्ट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला द्यावा. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व खासदारांना बोलावून त्यासाठी एक मीटिंग घेऊन केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे शिष्टमंडळ घेऊन जाऊ. पेन्शनर्स यांचे पैसे पीएफमध्ये जमा आहेत. सरकारला मिळणाऱ्या व्याजाच्या पैशातून पेन्शन वाढ होऊ शकते. त्यातून खरा प्रश्न सुटणार आहे. सरकारला खर्च करण्याची गरज नाही. आता सरकारवर दबाव टाकण्याची वेळ आली आहे. सध्याचे सरकार निवडणूकपूर्वी काही घोषणा करत आहे, परंतु जनतेला पारदर्शक सरकार हवे आहे. पुढच्या सेशनमध्ये 30 खासदार एकत्रितरित्या पेन्शन प्रश्न मांडता येईल. इंडिया आघाडीच्या सर्व खासदारांना सोबत घेऊ. त्यासाठी मुंबई, दिल्ली येथे आधी बैठक होईल. वर्ध्याचे खासदार अमर काळे यांनी तर सांगितले की शरद पवार साहेबांनी आपला प्रश्न हातात घेतला तर तो प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. तेव्हा तुमचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल याची खात्री पेन्शनधारकांना होईल. ते तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. यावेळी प्रास्ताविक कुंडलिक पांडे यांनी केले व एसटी कामगार संघटना नेते हनुमंत ताटे आदींनी मनोगत व्यक्त केले. या राज्यस्तरीय मेळाव्यात महाराष्ट्र राज्य पेन्शनर्स संघटनेचे 200 पेन्शनधारक व संघटना अध्यक्ष एस. एल. दहिफळे, सरचिटणीस सुभाष कुलकर्णी, भागीनाथ काळे, उपाध्यक्ष बापूराव दळवी, अंकुश पवार, केशवराव जाधव, दीपक धनवटे, अरुण बाबरे, कारभारी बत्तीशे, चांगदेव गायकवाड, बी. आर. चेडे आदी मेळाव्यास उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.